नमस्कार मित्रांनो, राज्यात विविध विभागांतर्गत व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SEBC या प्रवर्गातील मुलींचे 100% शिक्षण व परीक्षा शुल्क राज्य सरकार भरणार आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय सोमवारी जारी करण्यात आला आहे. OBC, SEBC आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी चालू पावसाळी अधिवेशनात आपला अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करतेवेळी घेतला होता. त्यावर 5 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले होते. शासकीय महाविद्यालये, अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे यांना ही योजना लागू राहील. पण कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या मुलींसाठी ही योजना असेल. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या दिनांक 7 ऑक्टोबर 2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.